नमस्कार, आपण पाहताय Public Varta twenty four news. पाहूया तर आपली पुढची बातमी.
पोलीस बतावणीचा प्रकार घडणार आहे आणि त्यासंबंधी काही लोक आपल्या परिसरामध्ये पोलीस स्टेशनच्या आलेले आहेत, अशी एक माहिती, गोपनीय माहिती आमच्या पोलीस स्टेशनला मिळाली होती. स्वामी समर्थ मंदिराच्या जवळपास हे आलेले आहेत असं, आणि म्हणून आपली पथक जे आहे पोलिसांचं, डी ओ आणि पोलीस निरीक्षक शेळके तिथे गेले. तर तेव्हा त्यांनी ह्या दोन इसमांना बघितलं आणि पकडलं. पकडल्याच्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांच्याकडे एक डुप्लिकेट I card पोलीसचं, दिल्ली पोलीसचं, आणि काही मुद्देमाल मिळून आला, एक सोन्याची चेन वगैरे. मग त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन आल्याच्या नंतर त्यांच्याकडे चौकशी केली असता आणि त्यांचा रेकॉर्ड चेक केला असता त्यांच्याविरुद्ध जवळपास पंचवीस गुन्हे दाखल असल्याचे दिसत आहे. त्यातले पंचवीसमधले चारकोपचेच पाच गुन्हे आहेत, इतर ठिकाणचे पण बरेच गुन्हे आहेत. पूर्ण मुंबईभरात त्यांनी हे असे गुन्हे केलेले आहेत बतावणीचे.
सर, कुठकुठल्या भागात मुंबईमध्ये असे केलेले आहेत आणि एकूण कशा पद्धतीने हे गुन्हे होतात?
मुंबईमध्ये काळा चौकी पोलीस स्टेशन, माहीम, दादर, दहिसर, धारावी, सांताक्रूज, वर्तकनगर, विलेपार्ले, मेघवाडी, गोरेगाव, नेहरूनगर आणि चारकोप एवढ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये यांनी हे गुन्हे केलेले आहेत.
सर, तुम्ही एक बोलताना एक अ, या एक उल्लेख केलेला आहे की त्या दिल्ली पोलीसचा I D मिळालं होतं. हे दिल्ली पोलीसचा I D हा नेमकं कुठे बनवलं गेलेला होतं किंवा त्याच्यात काही तपास आता
ते कुठं बनवलं वगैरे ते तपास अद्याप सुरू आहे. आणि हे I card बनवलं म्हणजे असं काय सोफिस्टिकेटेड ते I card नाही आहे, परंतु सर्वसाधारण व्यक्तीला ते बघून असं वाटू शकतं की हे दिल्ली पोलीस I card आहे, ते पोलीस असू शकतात. त्याच्यापैकी एक आरोपी ज्याचं नाव जावेद अली जाफरी आहे, तो ते सांगायचा की मी पोलीस आहे, त्याच्या नावाचं ते I card बनवलेलं होतं.
यामध्ये अजून किती आरोपी अ, अटक होण्याची काही शक्यता आहे?
यामध्ये एक टोळी असण्याची शक्यता आहे, त्याप्रमाणे आमचा तपास चालू आहे. अजून पण काही लोक असतील तर आम्ही त्यांना अरेस्ट करणार आहोत.
यावर अजून काही अ, मोकाचा काही प्रक्रिया त्यांच्यावरती सुरू करण्यात येणार आहे की असं?
हे सगळे रेकॉर्ड बघता यांच्याविरुद्ध गंभीर गुन्ह्याच्या खाली यांचा तपास करणं गरजेचं वाटत आहे, तशी आम्ही तयारी करत आहोत.
सर, हे सिव्हिल वर्क करायचे की युनिफॉर्म असायचा? आणि दुसरी गोष्ट, रिकव्हरी कितीपर्यंत झाल्या यांच्यात?
हे सिव्हिलवर काम करायचे, जसं काही ते सी आय डीचे किंवा सिव्हिल ड्रेसवर असतात पोलीस, तसं डिपार्टमेंटच्या होत असं सांगून ते काम करायचं.
सर, मग तुम्ही नागरिकांना काय संदेश दिला जाणार या सगळ्या?
नागरिकांना एवढंच सांगता येईल पोलिसांतर्फे की जर कोणी रस्त्यामध्ये कोणी अडवत आहे आणि सांगत आहे की आपल्याला पोलीस तपासत आहेत पुढे, आपल्याकडचे व्हॅल्युएबल्स जे आहेत ते आमच्याकडे द्या वगैरे, तर हे सगळं खोटं असतं. अशा लोकांच्या भूलथापांना बळी पडू नये किंवा कोणाच्या दुसऱ्याच्या मार्फतीने आपल्याकडचे चलन जे आहे, नोटा वगैरे आहेत बँकेतल्या, त्या तपासण्याची गरज नाही, आपण स्वतः पण त्या मोजू शकतो.